सोलापुरामध्ये मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीमध्ये गोंधळ झालेला आहे. प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ ही बैठक होती. सोलापुरात मराठा समाजाचे कार्यकर्तेच आपापसात भिडले. जन्मेजय राजे भोसले यांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे हा वाद झाल्याचं कळतंय. सोलापूरमधली दृश्य आपण बघतोय. मराठा समाजाची ही बैठक होती. प्रवीण गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र याच बैठकीमध्ये मराठा कार्यकर्तेच आपापसात भिडले. जन्मेजय राजे भोसले यांचा एकेरी उल्लेख करण्यावरून वाद झाला आणि तो वाद हाणामारीमध्ये त्याचं रूपांतर झालं आणि मोठा गोंधळ झाला. अनिकेत गायकवाड आपल्याला अपडेट देत आहेत. अनिकेत, नेमकं काय घडलं, आता सध्या परिस्थिती कशी आहे?
नम्रता, आपण जर बघितलं गेलं तर प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापुरात आज मराठा समाजाची बैठक जी आहे ती बोलवण्यात आली होती. सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात ही बैठक जी आहे ती संपूर्ण मराठा समाजातील पुरोगामी विचाराचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते एकत्र जमले होते. मात्र अचानकपणे एक वकील जो आहे तो मराठा समाजाचा तरुण जो आहे तो बोलण्यासाठी उभा राहिला. मात्र त्यांनी जे आहे ते जे प्रवीण गायकवाड यांचा हल्ला जो आहे तो अक्कलकोटमध्ये झाला होता. मात्र या हल्ल्यादरम्यान जे जन्मेजय राजे भोसले यांचे पुत्र आहेत अमोलराजे भोसले यांनी जे आहे ती मध्यस्थी केली नाही म्हणून ज्या प्रकारे त्यांनी प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस जन्मेजय राजे भोसले यांचे कार्यकर्ते असतील, अमोलराजे भोसले यांचे कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या कार्यकर्त्यांनी जे आहे त्याच्यावरती तुटून हल्ला केल्याचं चित्र दिसते. आणि मराठा समाजाची बैठक जी आहे ती या संपूर्ण हे प्रकरण आपल्याला दिसून येते. मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी जे आहेत मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ते शासकीय विश्रामगृहात केली होती.
बर,
मात्र खरं तर आपण बघितलं गेलं तर जन्मेजय राजे यांच्या कार्यकर्त्या बोलल्याबद्दल कार्यकर्त्यांकडून जे आहे ते एका कार्यकर्त्याला जे आहे ते बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. खरं तर ही बैठक जी आहे ती मोठ्या स्वरूपात मोठे कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते.
हो,
मात्र अमोलराजे भोसले आणि जन्मेजय राजे भोसले.
त्यातच असा गोंधळ झालेला दिसतोय. अगदी अनिकेत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.